वार्ड क्रमांक 26 से अपक्ष उमेदवार Sachin Kelkar सध्या आमच्यासोबत आहे. सचिनजी, काय सांगाल, तुम्ही अपक्ष उमेदवारी दाखल केला, त्याच्या आधी तुम्ही शिवसेनेत होता, काय कारण आहे अपक्ष उमेदवारी दाखल केल्यानं?
मागील 8 वर्षामध्ये या विभागामध्ये मी प्रचंड विकासाची कामं केली आहेत. वॉटर, गटर, मीटर हा तर माझा आवडता विषय आहे. लोकांची समस्या सोडवणे, तसेच लोकांच्या सुखदुःखात सामील होणे, सर्व सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये त्यांना सहभाग करणे, हा मी मागील 8 वर्षापासून करत आलो. आणि जर मग पक्षाचे नेते बोलत आहेत, ही निवडणुका कार्यकर्त्यांची आहे, मग कार्यकर्ता जेव्हा पक्षाला मोठा करतो आणि जेव्हा मग पक्ष कार्यकर्ता डावतो, मग त्यांनी काय करावं? मग कार्यकर्ता त्याच्या नावावर निवडून येईल ना.
पण तुमची नाराजगी कोणासोबत आहे, पक्षासोबत आहेत की स्थानिक जे नेते आहेत त्यांच्यासोबत आहेत?
नाही, हे निर्णय पक्ष नेतृत्व घेत असतं. स्थानिक नेत्यांची अडचण होते काही वेळेला, पण हे निर्णय जे आहेत ते पक्ष नेतृत्व घेत असतं, त्यांच्यापर्यंत ते गोष्टी पोचल्या पाहिजे त्या सर्व.
पण युती धर्म पण आहे ना, युती धर्म पण पाळलं पाहिजे होतं ना तुम्हाला.
नाही, युती धर्म तुम्ही महाराष्ट्रामध्ये बघा ना, कुठे MIM भाजपची सह्य करते, कुठे काँग्रेस भाजपची युती करते. आत्ताच्या ही निवडणुका बघितलात ना तुम्ही कशा झाल्यात नगरपंचायतीचा. आणि ही जी निवडणूक असते ही स्थानिक मुद्द्यावर असते, स्थानिक कार्यकर्त्यांची असते, छोट्या मोठ्या विषयाची असते. त्यामुळे इथं पक्ष बघितला जात नसतं, इथं 80% हा उमेदवाराचा चेहरा बघितला जातो.
तुमच्यासमोर भाजपचे उमेदवार आहेत, तुमची लढा कोणासोबत आहे? कारण इथे उबाठाचे पण उमेदवार आहेत, काँग्रेसचे पण उमेदवार आहेत आणि भाजपचे पण उमेदवार आहेत.
हा लढा जो आहे माझा आणि इथं झालेल्या अन्यायाचा आहे आणि इकडं विकास न झालेल्याच्या विषयाची आणि मुद्द्याची आहे. मी माझ्या स्वतःशी लढतोय, विरोधकांची तर आपण सर्वे करा, आपल्याला कळेल की काय परिस्थिती आहे ती.
पण तुमच्यावर अनेक आरोप केले जात आहेत की तुम्ही बंडखोर आहात, तुम्ही हप्ताखोर आहात, तुम्ही लोकांकडे पैसे घेतात, त्या आरोपावर तुम्ही काय सांगणार?
अहो, या आरोपांना देवदेवता तरी आपले वाचले का? हे तर एक माझ्या विरुद्ध आता 3 मंत्री आले, माझ्या विभागामध्ये सभा घेतली, ही माझ्या कामाची पोच पावती आहे. महायुतीला जर टार्गेट करायचं त्यांनी उबाठावर बोललं पाहिजे होतं. त्यांनी प्रवीण दरेकर साहेबांनी जाहीररित्या बोलले, ही जी सभा आहे ती सचिन केळकरच्या विरोधात आहे. म्हणजे लोकांना कळून चुकलं आहे की हा इथं ताकदवर कोण उमेदवार आहे तो.
पण एवढी नाराजगी काय आहेत भाजपवाल्यांना?
एवढी नाराजगी काय, त्यांच्या पायाखालची वाळू गेले. माझा तुम्ही रॅली बघा, सभा बघा, आणि मला माघार घेण्यासाठी खूप षडयंत्र रचले गेले, माझ्यावर खूप दबाव आणण्यात आला, पण मी कोणाच्या हाती लागलो नाही, कारण जनता माझ्या पाठीशी होती. त्यामुळे मी जनतेने पण
सचिन भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सचिन भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे
हा निर्णय जो आहे हा जनतेचा निर्णय आहे, त्यामुळे मी आता माघार घेतलेला आणि मी नक्कीच निवडून येईल.
पण तुमचा लढा कोणासोबत आहे, भाजपसोबत आहेत की उबाठासोबत आहेत की काँग्रेससोबत आहेत?
मला तर माझ्या लढ्यामध्ये कोण दिसत नाही, मला माझा लढा, माझा फोकस दिसतोय, माझ्या विभागाचा विकासाचा फोकस दिसतोय. ज्यांनी त्यांनी आपापल्या प्रकारे आपलं काम करावं.
सचिन भाई तुम संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं.
स्थानिक मुद्दे काय आहेत? तुम्ही लोकांमध्ये पण जात आहेत, लोक काय सांगतात, काय प्रॉब्लेम आहे लोकांची?
माझा विभाग जो आहे हा 60% वनजमिनीवर येतो. तिथं त्यांना सर्वप्रथम मूलभूत सुविधा देणे आणि नंतर त्या लोकांचा पुनर्वसन करणे. तसेच इथं माझा वार्ड जो आहे मुंबईपैकी एकमेव वार्ड असा आहे जिथं एकही बिल्डिंग नाही, 100% स्लम आहे. इथं ना खेळाचं मैदान आहे, ना महानगरपालिकेची शाळा आहे, ना महानगरपालिकेचा दवाखाना आहे, ना क्रीडांगण आहे. म्हणजे ह्या ज्या सुविधा, ज्या मूलभूत सुविधा ज्या लोकांना लागतात ते माझ्या विभागातले लोक वंचित राहिलेले ह्यापासून, म्हणून ते मी नगरसेवक निवडून आला ते त्यांना मिळवून देणे हे माझं प्राधान्य असेल.
पण तुमच्या समोर जे भाजपचे उमेदवार आहेत त्यांच्या पाठी प्रवीण दरेकर साहेब आहेत, अनेक मोठे मोठे नेते त्यांच्या प्रचारासाठी येत आहेत. तुमच्या प्रचारासाठी कोण येत आहेत, काय विजन आहे तुमच्या प्रचारात?
माझ्या प्रचारासाठी ही सगळी जनता येते, माझ्या पाठी सगळी जनता येते. या निवडणुकीमध्ये नेत्यांचं चालत नाही, जनतेचा चालतं या निवडणुकीमध्ये. त्यामुळे नेते येणार, भाषण करून जाणार, पण जनतेला माहिती आहे की आमच्या हाकेला, आमच्या भेटीला कोण येतो, तर स्थानिक जो उमेदवार आहे तो येतो, स्थानिक जो कार्यकर्ता आहे तो येतो. त्यामुळे येऊन ते बोलबच्चन करून जातात.
जिंकल्यानंतर पहिला काम काय करणार?
जिंकल्यानंतर मी सर्वप्रथम इथे एक महानगरपालिकेची शाळा आणि महानगरपालिकेचा दवाखाना, जो हा पहिला माझा प्रोपोगंडा असेल. तिसरा प्रोपोगंडा माझा वन जमिनीवरील जे लोकं राहतात त्यांना त्यांचा पुनर्वसन करणे, जी आमच्या इकडं 32 गुंठ 36, 32 एकर 36 गुंठे जी जागा आहे गोरक्षधामची, ती शासनाचा पाठपुरावा करून त्यांना तिकडे त्यांना पुनर्वसन करून देणे.
पण तुम्ही शिवसेनामध्ये जेव्हा होता, तुमचे आमदार होते, तेव्हा तुम्ही का नाही केलंय?
नाही, प्रोसेस होते ना, प्रोसेस होते, पण तिथं स्थानिक नगरसेवका निष्क्रिय असल्यामुळे या सगळ्या गोष्टी झाल्या नाहीत, शासन दरबारी पोचल्या नाहीत. आता तुम्ही ग्रामपंचायती बघा, कोणतीही गोष्ट असेल तर ती ग्रामपंचायतीमधून शासनापर्यंत जाते, पण इथं त्यांना काही पडलंच नाही. आता बघा, 120 फुटाचा रस्ता जो आहे 310 लोकं बाधित होते. मी लढा दिला, मी लोकांचं भांडलो, मी आमदारांचा पाठपुरावा केला. वेळेला मी केंद्रीय मंत्री पियुष गोयल त्या ठिकाणी आलो होते, त्यांना विरोधी करणारा हा एकमेव युतीत असतानाही हा एकमेव कार्यकर्ता होता.
व्हिडिओ जर्नलिस्ट रुपेश सह गोविंद ठाकूर, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.